माझी लढाई सोलापूरच्या जनतेच्या न्याय हक्कासाठीच, आमदार प्रणितीताई शिंदे यांचे प्रतिपादन. सोलापूर लोकसभेच्या काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ दक्षिण सोलापुरातील कणबस, इंगळगी, औज आहेरवाडी आणि कुलकर्णी तांड्यासह अन्य गावांच्या गावभेट दौरा करण्यात आला. या प्रसंगी आमदार प्रणितीताई शिंदे बोलत होत्या. यावेळी त्यांच्या समवेत माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, बाजार समिती संचालक बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, आर के फाउंडेशनचे मोतीलाल राठोड, जयशंकर पाटील, सुभाष पाटोळे, शंभूराजे भरले, रमेश चव्हाण, अशोक राठोड, मोहन चव्हाण, विजय राठोड, अशोक राठोड यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आपण आंगेर कल्याण वास आणि दुसरं जर पक्ष आहे बीजेपी तो आपण तिच्यावर कोई ना नोकरी लागवा छे आणि हे आपण कृषी बी सवलत मिळवा छे ओरास हे आपण काही आम्ही आणि तमसे हातेर चिन्ह पर मतदान करता आणि आशीर्वाद करून हनुमसेन विनंती करू.
बद्दल धन्यवाद. मला हरीश पाटीलजी सांगत होते की सगळेजण मजुरी चुकवून इकडे बसले, त्याबद्दल धन्यवाद. निवडणूक आहे, सात मे ला मतदान आहे आणि मी उभी आहे. काही जण तुम्ही मला ओळखता, काही जण नाही ओळखत. मी आमदार आहे आणि शिंदे वर्ष आमदार आहे, तीन वेळा आमदार आहे आणि कामामुळे मला आमदार बनवलं. आता मी खासदारकीच्या निवडणुकीसाठी उभी आहे, मोठी लोकसभा काँग्रेस पक्षाकडून. इंदिरा गांधीची सुकडी अजून कोणी विसरलं नाहीये. मी एवढं तुम्हाला सांगते की मागच्या दहा वर्ष तुम्ही बीजेपीला ज्यांनी मतदान केलं, बीजेपीने या देशाचा, तांड्याचा, सोलापूरचा नुकसान केला. महागाई वाढली, तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं, रेशन दुकानामध्ये माल बंद झाला, रॉकेल मिळायचं आठवतं का, रॉकेल पण बंद झालं. तुम्हाला नोकरी मिळणार होती प्रत्येक ठिकाणी, दोन दोन नोकरी मिळणार होती गावामध्ये, दोन दोन मुलांना दोन कोटी नोकरी मिळणार होती, कोणाला मिळाली नाही. आरक्षणाचं गाजर दाखवलं, ओबीसी मधून काढलं या ठिकाणी. पण काँग्रेस पक्षाने याच बंजारा समाजच्या दोन महापौर सोलापूर शहराला दिल्या, अलका राठोड आणि शेवंताताई पवार, आठवतं का नाही? आणि आदरणीय स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनी बंजारा समाजासाठी त्या ठिकाणी ते, ते स्वतः त्या समाजातले होते आणि त्यांनी खूप काही केलं या समाजासाठी, भटक्या विमुक्तांसाठी. पण बीजेपी आल्यापासून तांड्याची आणि समाजाची वाट लावली आहे. तुम्ही काँग्रेसचे होता आधीपासून, पण मागच्या दोन वर्ष ते बंद करा.
तुमचा वापर केला आणि मतदान घेतलं. बीजेपीने तुमचा वापर केला आणि सत्तेत बसले, पण तुमच्यासाठी काही केलं नाही, याडीसाठी काही केलं नाही. तुमचं डूल पण बंद आहे, डूल चालू ना बंद आहे. पिवळं कार्ड, पिवळं कार्ड आणि केशरी कार्ड बंद आहे. मग नेमकं बीजेपीला का मतदान करता तुम्ही सारखं सारखं? नुकसान तुमचा होतो, नुकसान सोलापूरचा होतो. त्यांनी तुमच्यासाठी, त्यांनी तळागाळात येऊन बघत नाही, त्यांनी फक्त अदानी अंबानी करतं, त्यांचेच मालक आहेत ते. तुमच्यासाठी, गोरगरिबासाठी बीजेपीने काही केलं नाही आणि म्हणून ह्या बारीला हाताला मतदान द्यायला पाहिजे. मी तुमच्या मदतीसाठी आहे, मी खोटं बोलत नाही, मी काम करते आणि मी काम करणार. याडींची सेवा करायला मिळतं, किती भाग्य आहे ते. आणि म्हणून तुम्ही ती संधी दिली, तुम्ही जर ती संधी दिली तर शंभर टक्के मी ते संधीचं सोनं करीन. मागच्या दोन बीजेपीच्या खासदारांनी ती संधी वाया घालवली, फक्त सत्तेत आले तुमच्या जीवावर आणि मजा केली, पण तुमच्यासाठी त्यांनी काही केलं नाही. पण आम्ही काँग्रेस, काँग्रेस तसं नाही, काँग्रेस काम करते. मी तुमच्यामध्ये येईन, प्रत्येक गावोगावी आम्ही जातोय सांगायला की ज्यांना तुम्ही मतदान केलं त्यांनी आज तुमची, तुम्ही अडचणीत आहात, तुमच्यासोबत उ-, ते उभे नाही आहेत. पण अशा वेळेस काँग्रेस तुमच्यासोबत उभी आहे, हे विसरू नका. आणि आता बीजेपीचे लोक संविधान पण बदलतायत, संविधान जर बदल, बदललं तर बंजारा समाज आरक्षण पण जाईल, म्हणून एक कट कारस्थान आहे. तुम्ही जर बीजेपीला मतदान केलं तर ते वोट हुकुमशाहीचा असेल, लोकशाहीचा नसेल. तर ते वोट महागाईसाठी असेल, तर ते वोट आरक्षण रद्द करण्यासाठी असेल. म्हणून सगळ्यांनी यावेळेस काँग्रेसला मतदान केलं पाहिजे, सोलापूरसाठी आणि तुमच्यासाठी आणि तुमच्या तांड्यासाठी. कृपया कोणत्याही गोष्टीला भूल थापाला बळी पडू नका. आणि त्यांनी काय आमिष दाखवलं तरी बळी पड-, पडायचं नाही. काम महत्वाचं असतं, काम करणाऱ्या लोकांना मत-, मतदान करा. आणि हा कोण त्यां विरोधात जो उभा आहे तो उपरा आहे, ते बाहेरच्या गावाचे आहे, तुम्ही त्यांना ओळखत पण नाही. मला ओळखता का नाही काही जण? मग ओळखीच्या लोकांना मतदान करा, विश्वासातले असतात ते, बाहेरचे लोक नसतात. एवढंच या ठिकाणी सांगते. आणि